चला आता आम्ही निघालोय मार्केटला. हे पोरं बघा कसे खेळतात बघा, ते बघा त्यांना माहिती आहे ब्लॉग करते. आलो आता आम्ही, थोड्या वेळाने आता पोचू मार्केटला. मार्केटला बघावं तेव्हा गर्दी. ठाणा मार्केटला माहिती आहे ना तुम्हाला किती गर्दी असते. आता आलोय फरसाण घ्यायला. फरसाण, वेपर्स हे बघा इथं, आणि कचोऱ्या पण घेतल्या. वाटण्यासाठी वेपर्स आणि कचोऱ्या घेतल्या केक बरोबर. आणि हा दुकान आहे आपल्या मिरच्याचं मार्केट आहे ना, त्याच्या बाजूचा इथं आहे. फ्रेश असतं, खूप फ्रेश माल असतं इथं. तसं सगळीकडेच फ्रेश असतं, पण इथं मस्त असतं, फ्रेश असतं भारी. तुम्हाला पण पाहिजे तर इथे या. आता आमचं झालं आहे घेऊन, आता आम्ही निघालो आहे. बिल झालं आहे सातशे रुपये. आता आम्ही आलो आहे पत्रावळ्या घ्यायला. हे बघा हे पत्रावळे. आणि इथं आम्ही घेतोय. आणि हे भाजीवाला तिथंच बाजूला भाजीचं आहे. आता पत्रावळे घेऊन चाल आता चाललोय cake आणायला.
Game game Nine
बघा केक बघा कसे आहेत. केक शॉपच्या इथं आलो आम्ही आता. केक बघा कुठला घ्यायचा कुठला घ्यायचा काय सुचत नव्हतं, मग घेतला शेवटी पायनॅपलवाला.
Black.
हा बघा हा येल्लो आहे ना तो घेतला. केक कुठला घ्यायचा तेच समजत नव्हतं. झाला केक घेऊन आता चाललो आम्ही आता घरी. आता पोचलो घरी. आणि इथं डेकोरेशन बघा, जास्त काय डेकोरेशन नाही केलं, फक्त दोन साईडला फुगे लावले आणि हॅपी बर्थडेचं.
जास्त डेकोरेशन नको बोललो. नंतर त्याचा बड्डे मोठा करणार आहे आम्ही. आता तो झाला आहे हा बड्डे बॉय बघा. आता झाला आहे सोळा वर्षाचा. त्याच्यानंतर आम्ही सतरा वर्षाचा बड्डे मोठा करू. आणि हे बघा कांदा फ्रेश करते, तिला होतच नाही फ्रेश करायला कांदा. आणि हा सॅम बघतोय सगळे काय करताय इथं. एकदाच झाला कांदा फ्रेश. बाय बाय. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. बाय.